24 हर पल आपके आम्ही मशनभूमीत सगळेजण एकत्रित जाऊन सगळे होते लोक त्यात आम्ही जाऊन काही कोणाच्या प्रतिक्रिया ऐकल्या आम्ही पण माझं काय म्हणणं आहे की पाणी पुरवठ्याची योजना त्या टायमिंगला धर्मेंद्र आणला होता धर्मेंद्र त्या टायमिंगला आम्ही थोडस नगरसेवक नसल मी त्यावेळेस पण धर्मेंद्र आणल्यानंतर तुमच्या काळात त्या टायमिंगला तुम्ही योजना कुठनं केलेली होती पाणीपुरवठ्याची तिकडूनच केलेली होती ना आज तुम्ही जे रोज सांगताय की पाणी दूषित आहे हे चेकिंग करणार काय करणार हा चेकिंग करताना त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं नाही का पाणी पुरवठा कुठनं आणताय काय करताय माझं काय म्हणणं आहे की ज्या टायमिंगला तुम्ही धर्मेंद्र आणला त्यावेळेस तुम्हाला वाटलं की शहराला पाणी पुरवठा होणार नाही आणि ही योजना आता पाणी पुरवठ्यात झालेली नंतर बी ती पंचवीस वर्षाचं नियोजन करून करायची असती आणि ती नियोजन करून केलेली का तुम्ही नाही केलेली बरं सुरुवातीची बेल गेली दुसऱ्याची बेल गेली बरं तुम्ही आता काय की पाणी पुरवठा तरंगवाडीवर तरंगवाडीवरनं झाला पाहिजे तर शेवटी आता मी ज्या ठिकाणी बसलोय त्या ठिकाणी दैवत आहे आमचं त्या ठिकाणची गोष्ट सांगू तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं की ही भविष्यात आपल्याला अडचण येईल म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं होतं वारंवार जे दैवत आहेत आमचे बापू जी मी नाव तिथं ज्या टायमिंगला ठराव करून द्यायला लावलं तिथं आता नवीन पाणी पुरवठा योजनेला त्या टायमिंगच सांगतोय मी कि ती म्हणत होते की अरे हे पाणी आपल्याला विषय गावठाणाला पाणी जे आपल्याला येत आहे उजनीमध्ये ते दूषित आहे आपल्याला खडक वाचल्याचं बाकीच्या गोष्टीचं पाणी घेतलं पाहिजे आपण जी बारामतीत केलेलं आहे तसं त्याचा खुलीकरण करून बाकीच्या गोष्टी करून तर त्या टायमिंगला सगळे नियोजन बंद केली आणि त्या त्यावेळेसचे कधी त्यावेळेसचे त्यावेळेस सगळं शहराला पाणी पुरवठा पुरणार नाही असं नाही तसं जे बोलले होते तीच लोक आज म्हणतात पाणी दूषित बरं जाऊ द्या त्याबद्दल मी दुमत नाही तुम्ही ना वैयक्तिक एखादी गोष्ट करताना किंवा कुठल्या टोकाला जाऊन विरोध करणं कळलं पाहिजे मी चुकीचं कुणाला बोलत नाही किंवा मला कुणाला व्यक्ती दोष नाही पण जी आपण त्या टायमिंगला सांगतो त्या टाइमिंगला बऱ्याचशा गोष्टी ऐकून घेतल्या नाही खरा आहेत बाकीच्या गोष्टी ते, ते, बाकी ते काढायचं म्हणलं ना तर तुम्हाला नगरपालिकेत मिळतील चुकीचं बोललं अशातली गोष्ट नाही माझी आणि आता सध्याची पोझिशन बी अशीच आहे मी आता जी म्हणतोय की पुढची पंचवीस वर्ष नियोजन करून अंडर जी आत्ता योजना चालू आहे अंडरग्राउंड ड्रेनेजची ती पंचवीस वर्षाची पुढचं नियोजन करून करायला पाहिजे त्या अंडरग्राऊंड मध्ये जे पाईप वापरलेला आहे तो पाईप कुरतडला जातोय घुसेनी उंदराणी येणी आणि भविष्यात ही पाईप खराब होणार आहे त्याचा मी अर्ज दिलेला आहे की बाबा कुठल्या पद्धतीने तुम्ही कुठल्या क्वालिटीचा पाईप वापरणार आहे इंदापूर शहरात पुण्यात आता ती योजना फेल गेली बाहेर योजना फेल गेली बरकारण्याबद्दल बी दुमत नाही एवढ्या कोठ्या दिशेचा निधी आणलाय आपण मामाच्या माध्यमातून आलाय किंवा कोणाच्या माध्यमातून आलाय त्याचा नाही विषय सांगत मी पण करताना चांगल्या क्वालिटीच काम केलं पाहिजे आज इथं उपजीविक करायची म्हणल्या जीसीपी नाहीत का इंदापूर शहरात तालुक्यात ट्रॅक्टर नाहीत का इंदापूर शहरात ते तुम्ही आणता गुजरात वरण बर त्यांनी उपजीविकेसाठी लोकांना सलधतेसाठी त्यांची कामं तरी लावली पाहिजेत ना जी सी बी लावलं पाहिजेत किंवा त्यांचं काय रोजंदार आहेत ती बाकीची जी कामं करतात किंवा दैनंदिन जी जी उपजीविक करतात माणसं त्यांचं जी सीबी लावलं असतं किंवा तुमचं ट्रॅक्टर लावलं असतं उद्या हिथली खडी घेतली असती हितलं इटा घेतली असत्या तुम्ही हिथल्या इटा वापरताय टॅक्टर तुमचा बाकीच्या गोष्टी तुमच्या ही योजना केली तुम्ही त्याबद्दल दुमत नाही पण लोकांना बी जे आहेत त्यांना काम मिळलं पाहिजे ठराविक जणांना मग ज्यांचं आहे त्यांना आम्हाला म्हणत नाही आम्हाला म्हणत नाही आणि आमचं स्वार्थ नाही लोकांना वाटतंय काय की ह्यांचं स्वार्थ आहे का आणि विरोध करतात का विरोध नाही नगरसेवकांनी जर सांगायला गेलं तरी आहो ती त्याच्या पॅचवर केला पाहिजे ते जेव्हा ज्या टायमिंगला आता तुम्ही इंदापूर शहरात बघा शहरात काम नाही त्यांना पस्तीस जी किलोमीटर करायचं आहे किंवा काय बाकीच्या गोष्टी आहेत का किंवा काय आता जी त्यांची योजना आहे त्यात काम करते वाढीव हद्दीत काम करतायत ती लिगडे वस्ती मेत्रे वस्ती काय चाललंय काय कुठं कुठं करताय तुम्ही काम वाढीव हद्दीत काम करून शहर तसंच ठेवताय का शहरात तुम्ही ठेवताय कारण का तर तुम्ही कशे ठेवताय त्याला पॅचवर करावं लागते त्याला दुरुस्त करावं लागेल हे करायला लागेल म्हणून ठेवताय ना तुम्ही पण त्या मध्ये कष्ट आहे की ती दुरुस्त करून घ्यायच बर ते ही योजना कशी ती सगळी एका जोडायचंय नवीन ह्याला ती जुने ह्याला पाईप है। आता जोडतेच्या काळात जोडली जुन्या ह्याला मग जुन्या ह्याला जर जोडायचंय तर जुनं काय वाईट आहे का कशासाठी करताय तुम्ही आणि ही थोटाण पैसे खाणे बाकीच्या गोष्टी करणे ही विरोध केला म्हणजे तुम्ही म्हणता नगरसेवक हो विरोध करते बाकीची गोष्टी विरोध करत अरे कशाला विरोध करतोय करा त्याबद्दल दुमत नाही पण कशासाठी करताय तुम्ही विरोध आहे का आमचा विरोध नाही कुणाला आमचा आणि काही लोक म्हणतात आता ते बघाशी सांगितलं त्यांना मध्ये सरांना की तुम्ही तिथं बसून योजना करा बसून तुम्ही सगळं करा पण पाणी पुरवठा तुमच्याच काळात झालं सगळं तुमच्याच काळात झालंय तुम्ही म्हणताय बाकीच्या आता तिथं काय अर्ज दिला कशाला बोलतोय मी बाईट देतो कशाला कुणाला काय बोलतोय बाबा मला काय तसं वैयक्तिक विरोध नाही काय किंवा दुश्मनी बी नाही तुम्ही काय म्हणताय की काही पुढं काही नगरसेवकांना बाबा काहीतरी त्यामुळे ते विरोध करते अरे विरोध नाही बाबा इतक्या वर्ष विरोध नाही केला पाच वर्ष दहा वर्ष मी दहा वर्ष नगरसेवक होतो विरोध नाही केला तुम्हाला विरोध केला असं ठीक आहे की विरोध नाही केला काम नाही का झाली मग विरोध केला असं तर काम झालेच ते का पण त्या आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही करताय ना पंचवीस वर्षाचं पुढचं नियोजन करा आज येतील का परत साठ आणि पासष्ट कोटी रुपये पासष्ट कोटी रुपये येतील का अजून पुढे योजना वाढणारच आहे ती येतील का पैसे अंडरग्राउंड्रीजला येतील का त्या माश्या परत येतील का बाकीच्या गोष्टीला परत येतील का पैसे त्याचं नियोजन आहे ना बरं तुम्ही आत्ता केली पा पाणी पुरवठ्याची योजना सांगा तुम्ही किती कुटीची ती सगळं झाल्या येणार ना का त्यात परत पैसे येतील का आत्ता ती कसंही माहिती का त्या टायमिंगला पाणी पुरवठा किती वेळ मधलं पाणी जायला पाहिजे होत गेलं का पाणी रोज पाणी सकाळ संध्याकाळ कॉक चालू केला की पाणी येतं काही ठिकाणी ती जी योजना केली ती तुम्ही दिवसाळ पाणी देता शहराला बरं कामाच्या काळात झाली काय केलं काय के नाही आम्ही कुठं म्हणतोय नाही आमचा अर्ज आहे बाकीच्या गोष्टी कधी बी काढा तुम्ही ते जे ठराव आहेत ना कधी बी काढा कधी तुम्ही म्हणाल ते दिवशी काढा आम्ही विरोध म्हणून नाही म्हणत नाही आणि आम्ही त्यासाठी नाही म्हणत की बाबा एखादा विरोध केला की ह्यांचं काहीतरी चाल अरे विरोध त्यासाठी नाही विरोध भविष्यात जे आमची मुलं बाळ आहेत बाकीच्या गोष्टीत त्यांना ती सुखसुविधा त्यांना प्रॉब्लेम येऊ नयेत काय करता तुम्ही ते पाणी पुरडं बोरचं तिथं काय ती राहतं त्यावेळेस एक बोर मारलंय त्या बोरचं पाणी तिथं सोडलं जात आमच्या जुन्या गावठाणात बोरचं तिथलं पाणी चालू करते तिथे एक मोटर बसवली आणि ती चालू करून आम्हाला बाकीच पाठवून देतेत काय बाकीच मुतखडे आजार बाकीचे काय काय तुम्ही जे मानताय ना ते सगळं तुम्ही तुम्ही मानताय की तुम्हाला मान्य आहे सगळं पण कशामुळे झालंय काय झालंय करा अभ्यास करा नगरसेवक बाकीच्या गोष्टी तुम्ही काय झालं की थोडं काय झालं काय झालं वर्ण मग ते नगरसेवक विरोध करतात ही नगरसेवक विरोध करतो ती नगरसेवक अरे कोण विरोध करतोय कोणाला विरोध करायचा असता आता काम आतापर्यंत कुठलीच झाली नसती पण काम कोण कोणाला विरोध करत नाही आणि बाकीच्या गोष्टी तर तुम्ही सोडून द्या ज्याला कोणाला वाटतंय त्यांनी सखोल अभ्यास करावं त्यांनी त्याचं ते काम करताना करून घ्यावं आमचा विरोध कुणालाच नाही आणि राहणार बी नाही आणि काय कुठली गोष्ट कुठं का चुकीचं काय बोललो असल काय झालं आहे तुम्ही संधी दिली सोनं केलं सगळं केलं झालं बाकीच्या जा गोष्टी झाल्या पण आता वाटताना कुठंतरी काहीतरी हो। चुकीच झाल्यावर त्या टायमिंगला बोलतोय आम्ही कशाला बोलायचं आम्हाला कोणाला काय एवढंच बोलायचं होतं दुसरं काय राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा